राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती सुद्धा पहिल्यांदा आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 23 कंपन्यांच्या चौकशीचा प्रस्ताव सादर करण्यात आलेला असून विधान परिषदेमध्ये कृषी मंत्री कोकाटे यांची लेखी उत्तरामध्ये माहिती सादर. 4 कोटी रुपयांच्या अवजारे वाटपामध्ये घोटाळा झालेला असून आमदार अभिजित वंजारी यांचा आरोप आहे, चौकशीची केली जाते मागणी. 2713 बनावट जन्मदाखले रद्द झालेले असून त्यापैकी 270 दाखलेच मनपाकडे परत करण्यात आलेले आहे. 2019 ते 2024 कालावधीमधील 7000वर दाखल्याची तपासणी होत आहे. अतिवृष्टीच्या तडाख्याने पेरणी उलटली, दुबार पेरणीसाठी आता बियाणेच मिळेना. सोयाबीन बियाण्यांचा तुटवडा भासत असून अमरावती विभागातील वास्तव आहे, बियाण्यांसाठी शेतकऱ्यांची होते कसरत. शासनाकडून निधीच नाही, बेटी बचाव अभियान प्रभावित, निधी नसल्याने जनजागृतीचा अभाव होतोय. विदर्भ मराठवाड्यातील गटसचिवांचे धरणे आंदोलन दुसऱ्या दिवशी सुद्धा सुरूच, भर पावसात सुद्धा सुरू होते आंदोलन. उपोषणाची पूर्वपरवानगी नाकारल्याने आंदोलकांची नाराजी. शेतकरी मित्रांनो, तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी कव्हर करू. 25 कोटी कामगारांचा आज विविध मागण्यांसाठी संप पुकारण्यात आलेला आहे. नवीन कामगार कायद्यांना विरोध करण्यात आलेला असून देशव्यापी संपात शेतकरी संघटना सहभाग नोंदवलेला आहे. विरोधी पक्षनेतेपद विरोधक आक्रमक झालेले असून अध्यक्ष म्हणाले, येथे चर्चा योग्य नाही. सरन्यायाधीशांच्या सत्काराच्या निमित्ताने उठविला आवाज, विरोधकांनी केला सभात्याग. कर्जवसुलीला स्थगिती, मुद्दल माफीचा प्रस्ताव सादर, उपसा सिंचन संस्थांना दिलासा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून नव्याने प्रस्ताव सादर. जोताला जुंपून घेणाऱ्या त्या शेतकऱ्याला तातडीची मदत जाहीर, कृषीमंत्र्यांनी दिली माहिती, मनुष्यचलित सायकल उपलब्ध सुद्धा करून दिली. 14 देशांवरती टॅरिफ, भारताला लाभ. डोनाल्ड ट्रम्प यांनी वाढीव टॅरिफमधून भारताला वगळले. 1 ऑगस्टपासून बांगलादेशवरती 35%, जपान तसेच दक्षिण कोरियावरती 25, म्यानमारवरती 40% आयात शुल्क. टॅरिफ लावलेल्या 14 देशांमध्ये 10 देश आशियाई. अकोला जिल्ह्यामध्ये रिमझिम पाऊस झालेला असून आज जोरदार बरसणार, जनजीवन विस्कळीत, बाजारपेठामध्ये शुकशुकाट. बाळापूर तालुक्यामध्ये 86% क्षेत्रावरती खरीपाची पेरणी पूर्ण झालेली असून कृषी विभागाची माहिती, मुसळधार पावसामुळे काही भागांमध्ये दुबार पेरणीचे संकट. विमा कंपनी एकच, पीक एकच, तरी सुद्धा दरामध्ये जिल्हानिहाय तफावत, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम व्यक्त. किचकट प्रक्रिया आणि OTP प्रणालीमुळे शेतकऱ्यांपुढे नवीन संकट कायम. टाकळी बुद्रुक परिसरामध्ये शेतरस्त्यांची दयनीय अवस्था, शेतामध्ये जाणे झाले अडचणीचे, शेती करणे झाले अवघड, लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. कागदोपत्री मुबलक, प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांची DAP युरियासाठी वनवन, प्रशासनाकडून कागदोपत्री खेळ, शेतकरी हवालदिल.
अनुदान टप्पा वाढीसाठी शाळा बंद आंदोलन, संघटना एकवटल्या. आंदोलनामध्ये वाशिम जिल्ह्यातील खासगी व्यवस्थापनाच्या शाळांचा सहभाग. 2,53,000 रेशन कार्ड धारकांची eKYC बाकी. अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून रेशन कार्ड धारकांना वारंवार KYC करण्याचे आवाहन केल्यानंतर लाभार्थ्यांचे होते दुर्लक्ष. पाऊस बरसला, धरणामध्ये साठा वाढला, पाणी मात्र अनियमितच. वाशिम शहरामध्ये 4 ते 5 दिवसाआड होतोय पाणी पुरवठा. कारंजात सुद्धा पाणी पुरवठा अनियमित. दिघी मसनी शिवारामध्ये रानडुकरांचा हैदोस, सोयाबीन तसेच तुरीचे झाले मोठे नुकसान. कसमादेमध्ये मका पिकाची झाली विक्रमी लागवड. मालेगाव तालुक्यामध्ये 95.76% खरीप पेरणी पूर्ण झालेली असून चांदवड तालुक्यामध्ये मका पिकाची पेरणी 183% पूर्ण झाली आहे. कळवण तालुक्यामध्ये पिके पिवळी पडली, पेरण्या रखडल्या, खरीप पिकांवरती अतिपावसामुळे मोठे संकट. पेठ तालुक्यामध्ये पावसामुळे केवळ 6% भात पिकांची लावणी झाली असून मे महिन्यातील पाऊस बांधणार, खरीप हंगाम वाया जाण्याची चिन्हे. देशमाने परिसरामध्ये दुबार पेरणीचे संकट, सतत सुरू असलेल्या पावसामुळे वाढ खुंटली. उजनीचे 16 दरवाजे उघडले, 10,000 क्युसेकचा विसर्ग. वीर धरण 85% भरलेले असून नीरा नदीमध्ये विसर्ग वाढला. 1052 शिधापत्रिकाधारकांनी स्वतः केली रेशन धान्य सवलत बंद. सांगोला तालुका ज्ञान उत्पन्नापेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या नागरिकांचा आहे समावेश. टप्पा अनुदानासाठी 4000 शिक्षक कर्मचाऱ्यांचा बंद, संमिश्र प्रतिसाद. 100 अनुदानित शाळा सुरळीत, शिक्षकांसह संस्थाचालकांच्या विविध संघटनांचा आंदोलनाला पाठिंबा. पंचनाम्याआधीच देपेगावच्या रेशन दुकानामधील कट्ट्याला फुटले पाय, नायब तहसीलदारांच्या पाहणीमध्ये कट्टाच दिसला नाही. उपसा जलसिंचनला अपुऱ्या पाण्यामुळे लागला ब्रेक. येलदरी प्रकल्प पुरेसा साठा नसल्यामुळे बारगडल्या योजना. हयात प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आता घरबसल्या ॲप्लिकेशनद्वारे करता येणार डिजिटल सत्यापनाची प्रक्रिया. निराधार योजनेमधील लाभार्थ्यांना मिळाला मोठा दिलासा. हस्तपोखरी परिसरातील शेतकऱ्यांना सौरपंपाची प्रतीक्षा, तक्रार करून सुद्धा होते दुर्लक्ष. नांदेड जिल्ह्यामध्ये व्यापाऱ्यांच्या बोगसगिरीला कृषीची साथ, परराज्यातील बियाणे शेतकऱ्यांच्या माथी, कपाशीसह सोयाबीन उत्पादकांवरती दुबार पेरणीचे संकट. बिलोली परिसरामध्ये पिके आली जोमामध्ये, पण जोरदार पावसाची आहे गरज. 60% क्षेत्रावरती सोयाबीनची पेरणी पूर्ण. सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांची नूतनीकरणावरतीच बोळवण, राष्ट्रीयकृत बँका उभे करेना, जिल्हा बँक नवीन कर्ज देईना, राष्ट्रीयकृत बँकांना अनेक गावे दत्तक. ऊस उत्पादकांची चिंता वाढली, 86% उत्पादन घटण्याचा धोका, कीड व्यवस्थापनासाठी शास्त्रज्ञांचे उपाय. पूर्व विदर्भाला पावसाने झोडपले, गडचिरोलीचा नागपूरशी संपर्क तुटलेला असून गोसेखुर्दचे 33 दरवाजे उघडले. गडचिरोलीमध्ये 19 तर गोंदियामध्ये 14 मार्ग बंद झालेले आहेत. भंडाऱ्यामध्ये वैनगंगा फुगली, पूरपरिस्थितीमुळे आंतरराज्य मार्ग बंद झालेले असून नागपूरच्या वस्त्यासुद्धा जलमय झाल्या.
8 ते 30% होणारी वीज दरवाढ थांबवा, MSERCचे मूळ आदेश अंमलात आणा, 117 असोसिएशनचे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. रोह्यो कामांवरील मजूर उपस्थिती घटली, 24 जूनला होते 76,000 उपस्थिती, आज घडीला 31,000वरती मजूर. भंडारा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली असून जनजीवन प्रभावित. भंडारा शहराच्या आउटवर्ती भागाला पुराचा धोका निर्माण झालेला आहे. 17 घरे पूर्णतः तर 144 घरांची अंशतः पडझड झाली. संततधार शिवार जलमय, पुराने 12 गावांचा संपर्क तुटला. गोसेखुर्द धरणाचे 33 गेट उघडले. वैनगंगा नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला असून खुल्या खाणीतील कोळसा उत्पादनावरती अनिष्ट परिणाम होत आहे. महावितरणकडून दिवसा वीज वापरा आणि बिलामध्ये सवलत मिळवा, वीज बिलामध्ये होणार बचत, वीज वापर व बिलावरती राहणार नियंत्रण. धान विक्रीसाठी 20 जुलैपर्यंत मुदत देण्यात आली असून उद्दिष्टही वाढले, माजी आमदारांनी वेधले होते लक्ष. वैरागड परिसरामध्ये 8 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे तलाव भरले तुडुंब. वैरागड परिसरामध्ये घोडा धावतोय बेफाम, धान रोवणीला जोमामध्ये सुरुवात झाली. गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वत्र कोसळधार, जनजीवन विस्कळीत. 24 तासामध्ये 110 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. पुजारी टोला तसेच संजय सरोवराचे दरवाजे उघडले. गोंदिया जिल्ह्याला वाढवून मिळाले 7,38,000 क्विंटलचे उद्दिष्ट. शासकीय धान खरेदी 20 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना करता येणार धानाची विक्री. लोकगीतांच्या तालावरती ग्रामीण भागामध्ये रोवणीला सुरुवात झालेली असून पावसाची हजेरी, बळीराजा शेतीच्या कामामध्ये व्यस्त झाले आहेत. अमृत जलवाहिनीने शहराला दिला स्वच्छतेचा नवा श्वास. दररोज 370 टँकर ट्रिप्समध्ये घट झालेली असून मनपाची सुमारे 5.50 कोटी रुपयांची बचत झालेली आहे. रामटेक तालुक्यामध्ये अतिजोरदार पाऊस झालेला असून 24 तासांमध्ये 107 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. धानाच्या रोवणीला सुरुवात झालेली असून 3 दिवसांपासून पावसाळी हवामान. पाऊस बरसला, पीक पेरा वाढला, सोयाबीनच्या पेरेचीही वाढली गती. वर्धा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 91.62% पेरण्या आटोपल्या. वीज दरवाढीमुळे उद्योगांना 30 तर व्यावसायिकांना 50% फटका बसला. जिल्हा इंडस्ट्रियलिस्ट असोसिएशनने पाठवले मुख्यमंत्र्यांना पत्र. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स वीज मीटर सदोषच, कंपनीने सुद्धा केले कबूल. घाटंजी येथे ग्राहकांची जादा बिलामधून सुटका. यवतमाळ परिसरामध्ये आणखी 1.25 लाख नागरिकांना हक्काचे घर. काय आहे योजना? तुमची नाव यादीमध्ये आहे का? यंत्रणेने केले जिल्ह्यामध्ये आवास प्लस सर्वेक्षण. पठारातील 60,000वर नागरिक शेतकऱ्यांना पाणी द्या. 38 ग्रामपंचायतींमधील 53 गावांचा ठराव. सर्व्हर डाऊनमुळे वेळेमध्ये दाखले मिळण्यात येत आहे अडचणी. विविध कामांसाठी लागतात विविध दाखले.
रेशनवर गव्हाचा नाही पत्ता, पावसामध्ये लोकांना मनस्ताप, 3 महिन्याचे धान्य देण्याचा बोजवारा, तांदूळ मिळाले, गव्हासाठी हेलपाटे सुरू. 25 कोटी रुपये केले खर्च, 9,000वर ग्राहकांना दिला उजेड. महावितरणाची 6 महिन्यातील कामगिरी, सांगलीपेक्षा कोल्हापूर ठरले भारी. महावितरणाने वीज दर पुनरावलोकन आदेश मागे घ्यावा, उद्योगांचे नुकसान टाळा, सोलर व्यावसायिक उद्योजकांची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावलला पावसाळ्यात सुद्धा 7 दिवसांआड होते पाणी पुरवठा, उन्हाळ्यामध्ये मिळत होते 4 दिवसांचे पाणी, नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त. धनपूर धरणाचा सुधारित प्रशासकीय मान्यतेचा प्रस्ताव वर्षभरापासून पडून तळोदा तालुका धरणामध्ये सिंचन साठा होऊन सुद्धा ठरतोय बिनकामाचा, यंदा तरी शासनाने उर्वरित कामे मार्गी लावावे. रिमझिम पावसाने अंकुरलेल्या पिकांना संजीवनी. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मंगळवारी संततधार. संगमनेर तालुक्यामध्ये कन्होलीसह 3 गावांचा संपर्क तुटला, मंदिराला पाण्याचा वेढा. आतापर्यंत 1 कोटी 10 लाख हेक्टरवरती पेरण्या पूर्ण झालेल्या असून शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचे संकट येणार. 20 तालुक्यांमध्ये पावसाचे प्रमाण अल्प असून 170 तालुक्यांमध्ये यंदा झालाय सरासरीपेक्षा अधिक पाऊस. खरीपामधील सोयाबीन, वटाणा, भुईमुग, मका पिकांचे नुकसान, खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेला, पंचनामे करण्याची केली जाते मागणी. सांगा साहेब, युरिया येतोय तर जातोय कुठे, हा खिशाला फटका कशासाठी? राजगड तालुक्यातील शेतकरीच नव्हे तर तालुक्यामधील किरकोळ कृषी केंद्रांना युरिया खताचा पुरवठा होत नसल्याची होते ओरड. शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध करून देण्यामध्ये कृषी विभाग अपयशी. फुलाप्रमाणे जपलेला मिरचीचा प्लॉट जळतोय, रोग कसा ओळखणार? उत्पादन खर्चाच्या निम्मे पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पडण्यास अडथळे. ड्रोनने मोजणी झाली, गावठाणातील घर जमिनीवर नावाची मोहर लागली. 800पेक्षा अधिक घरांचे भूमापन, नागरिकांना मिळकत पत्रिका, प्रॉपर्टी कार्ड. 70 वर्षीय महिला शेतकरी चिमाबाई यांची फसवणूक, बोगस बियाणे प्रकरणी आता शेतकऱ्यांचे उपोषण सुरू. पोखरा गैरव्यवहाराची चौकशी 15 दिवसांमध्ये पूर्ण करा, संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याची होते मागणी, कृषीमंत्री कोकाटे म्हणाले. क्षेत्रभेटी झाल्या, ॲप्लिकेशनवरती माहिती कधी भरणार? पोखराच्या 177 गावांमध्ये सूक्ष्म नियोजन प्रक्रिया पूर्ण, MLP water budgeting ॲप्लिकेशनवरती माहिती भरण्यास दिरंगाई. 5 एकरामधील शेतकऱ्यांना सिंचन योजनेचा लाभ मिळावा, आमदार नवघरेंची विधिमंडळामध्ये मागणी केलेली आहे. रेशीम उद्योगासाठी सुद्धा आग्रह धरण्यात आला. वाघ सिंहाच्या डरकाळ्या आणि कुत्र्याच्या भुंकण्याने होते पिकांचे रक्षण, वन्यप्राणी प्रतिबंधक यंत्राला शासनाने अनुदान तसेच शेतकऱ्यांना दिलासा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.